नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 18 मार्च संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, राज्याचा जो दक्षिण भाग असेल, केरळ असेल, तामिळनाडू असेल आणि कन्याकुमारी या भागामध्ये आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण, काही अंशी तुरळक सरी आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर उत्तर भारताचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये सध्या कोणताही ॲक्टिव्ह WD नाही आहे, त्यामुळे उत्तर भारतामध्येही बर्फवृष्टी नाही आहे. याचबरोबर जी थंडीची जी लाट उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, पंजाब, हरियाणामध्ये पडली होती, त्याच्यामध्येही कमी झालेली पाहायला मिळेल, कारण की उष्णतेचं टेम्परेचर आहे ते हळूहळू इन्क्रीज होत सुरुवात झालेलं आहे. याचबरोबर उत्तरेकडून दक्षिणेला वाऱ्याचा प्रभाव सुरू झाला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या उत्तरेचा जो संपूर्ण भाग जो असेल, याचबरोबर संपूर्ण विदर्भ या भागामध्ये टेम्परेचर अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो उष्ण वारा आहे तेही राज्याच्या दिशेने येते, त्यामुळे येणाऱ्या काही दिवस राज्यात हीटवेव्ह राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर 2 दिवसानंतर राज्याच्या विविध भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊसही आपल्याला पाहायला मिळणार आहेत. येणाऱ्या 24 तासात राज्याचं मॅक्झिमम टेम्परेचर विचार जर केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भात राहू शकतं. याचबरोबर मराठवाडामध्ये तापमान आपल्याला पाहायला मिळणार आहे. विदर्भाचा जर विचार केला, सर्वाधिक तापमान चंद्रपूर, नागपूरचा दक्षिण भाग आणि गडचिरोली या भागामध्ये 40, काही भागामध्ये 42 ते 43 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. या ठिकाणी हीटवेव्ह ही येण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर नागपूरचा विचार केला, नागपूरमध्ये 40 डिग्री सेल्सिअस, अकोला, अमरावती या भागामध्येही 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच मराठवाड्याचा विचार केला, नांदेडचा उत्तर भाग आणि परभणी या भागामध्ये 42 डिग्री सेल्सिअस, संपूर्ण जो दक्षिण भाग असेल धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा आणि जालना या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण छत्रपती संभाजीनगरचा जर पाहिलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये 38 डिग्री सेल्सिअस आणि संपूर्ण खानदेशचा भाग असेल धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक या भागामध्ये 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर असेल, याचबरोबर पुणे, सांगली आणि कोल्हापूरचा दक्षिण भाग जो असेल या भागामध्येही 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र सोलापूर आणि सांगलीचा जो पूर्वेकडील भाग जो असेल व साताऱ्याचा मान खटाव पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण कोकणाचा विचार केला, कोकणाचा जो संपूर्ण दक्षिण भाग जो असेल कोल्हापूरचा आणि गोवा, सावंतवाडी या भागामध्ये 38 डिग्री सेल्सिअस व रत्नागिरी असेल आणि राजापूर या भागाचं जर पाहिलं तर जवळ 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच रोहा, अलिबाग, पेण, तसेच मुंबई असेल शहर, मुंबई शहर, पनवेल, कल्याण व पालघर या भागाचं जर पाहिलं 34 ते 35 डिग्री सेल्सिअस आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पावसाचा जर विचार केला, येणाऱ्या 2 दिवस राज्यात कोणत्याही स्वरूपाचा पाऊस नाही, मात्र 2 दिवसानंतर राज्यात काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता काही भागामध्ये आपल्याला तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. आपण IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर उद्या येणाऱ्या 24 तासांमध्ये रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये हीटवेव्ह येण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर या भागामध्येही टेम्परेचर असेल ते वाढण्याची दाट शक्यता IMD खात्याने व्यक्त केली. तसेच आपण 19 तारखेचा जर विचार केला, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.